नमस्कार. इकडे आजी आकाश आणि भूमीला म्हणते, आकाश आणि भूमी, आता भूमी तुझी चोर ओटी भरावी लागणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हे काय असतं? तेव्हा आजी म्हणते, तीन महिने झाले की सगळ्यांना सांगण्याची प्रथा असते, तोपर्यंत तीन महिन्यापर्यंत सांगायचं नसतं, त्यामुळे ही चोर ओटी असते. ही आनंदाची बातमी सर्वांना द्यायची. ही गोष्ट पौर्णिमा ऐकते आणि म्हणते, वा छान बातमी आहे, काहीतरी प्लॅन करता येईल. म्हणून पौर्णिमा ही तिथून निघून जाते. आजी म्हणते, पण चोरोटी ही मुलीच्या आईने भरायची असते. तेव्हा भूमीला वाईट वाटतं. भूमी म्हणते, आई येईल का माझी चोरोटी भरायला? आणि भूमीच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा आकाश, मनू आणि आजी तिला धीर देत असतात. तर इकडे पौर्णिमा लगेच अभिजितला फोन करते आणि सांगते की भूमीची चोरोटी भरण्याचा कार्यक्रम आहे, त्या दिवशी आपल्याला काहीतरी प्लॅन करता येईल. तेव्हा अभिजित म्हणतो, वा चांगली बातमी दिलीस, थांब मी आणि आई जरा विचार करतो आणि तुला कळवतो. तर इकडे अभिजित लगेच रागिणीला सांगतो. रागिणी म्हणते, हा आता या चोरोटीच्या कार्यक्रमाला ना आपण अभिजित धमाकाच करूया. अभिजित म्हणतो, काय करायचं आई? तेव्हा रागिणी म्हणते, काय करायचं, ज्याच्या नावाने ही चोरोटी भरणार आहे ना त्या आकाश आणि भूमीच्या वारसालाच आपण मारून टाकायचं. माझ्या हातातून माझा आनंद हिरावून घेतला का हिने? आपल्या हातातून आपला आनंद हिरावून घेतल्यावर कसं वाटतं ना, हे भूमीला सुद्धा कळलं पाहिजे. म्हणून आता आपण असंच करायचं अभिजित, तिच्या वारसालाच मारून टाकायचं, तिच्या जे पोटात बाळ आहे ते जन्मालाच येता कामा नये. तेव्हा अभिजित म्हणतो, पण आई, आई हे आपण कसं करायचं? तेव्हा रागिणी म्हणते, हे बघ अभिजित, नीट ऐक, जेव्हा भूमी वरून ओ-, चोरोटी भरण्याच्या कार्यक्रमाला तयार होऊन येईन तेव्हा शिडीवर पौर्णिमाला सांगून ठेव आधीच तेल टाकायला, म्हणजे एकदा त्या तेलावरून भूमीचा पाय घसरला की ती शिडीवरून गडगडत खाली येईल आणि खालती पडली की झालं आपलं काम. तेव्हा अभिजित म्हणतो, आई अगं पण असं जमेल का, पौर्णिमा करेल का हे? तेव्हा रागिणी म्हणते, करायला सांग, नाहीतर तिच्या एक कानाखाली मार, त्या भूमीचा बदला घ्यायचा आहे ना म्हणावं तिला, आपल्या हातातून सत्ता गेली आहे, करेल ती. तेव्हा अभिजित म्हणतो, आई अगं मला भीती वाटते, तुझ्याबरोबर त्या लोकांनी आम्हाला देखील घराबाहेर काढलं तर? तेव्हा रागिणी म्हणते, नाही असं काही होणार नाही, आपण पकडलेच जाणार नाही. भूमी यायच्या आधीच तिला सांग तिथे तेल टाकून ठेव आणि लगेच बाजूला हो. या कामामध्ये पौर्णिमा एक्सपर्ट आहे, ती बरोबर करेल. आणि जेव्हा भूमी पडेल ना तेव्हा तिच्या तो चेहऱ्यावरचं जे दुःख असेल ना ते बघायला मी देखील तिथे येणार आहे. तेव्हा अभिजित म्हणतो, काय आई तू कशी येणार? तेव्हा रागिणी म्हणते, चोरोटीला तर त्या बायका बोलवणारच ना बाकीच्या, तेव्हा त्या बायकांमध्ये मी सुद्धा येणार, डोक्यावर पदर घेऊन येईन पण मी तिथे येणार. तिचा तो पडलेला चेहरा मला बघायचा आहे, तिचं ते हिरमुसलेलं तोंड, तिच्या आयुष्यातून गेलेला आनंद मला बघायचा आहे. तेव्हा अभिजित म्हणतो, हा ठीक आहे आई, पण बी केअरफुल. तेव्हा रागिणी म्हणते, मी सांगते तसा प्लॅन, हा प्लॅन आपला सक्सेसफुल झालाच पाहिजे. तेव्हा अभिजित आणि रागिणी एकमेकांना हातांवर टाळ्या देतात. तर इकडे भूमी, आकाश सर्वजण घरातले, मनू, अथर्व, आजी सर्वजण चोरओटीच्या कार्यक्रमाला काय काय करायचं याची तयारी करत असतात. सर्वच जण खूप खुश असतात, कारण रागिणी घरातून गेल्यावर हा त्यांच्या घरात होणारा पहिला कार्यक्रम असतो, त्यामुळे सर्वच जण खूप खुश असतात. तर आता चोरओटीच्या दिवशी रागिणीने जो प्लॅन केला आहे तो सक्सेसफुल होईल का आणि आकाश आणि भूमी परत अभिजित पौर्णिमाची कशी वाट लावतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.